काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची? पण आम्ही तेही केलं, तेही केलं आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला, आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांच्या हाती देशाचं अध्यक्ष महोदय भवितव्य आहे. त्यामुळे तरुणांना देखील युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही आणली आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. खरं म्हणजे काही लोकांचा अजेंडा होता फक्त काय, लेक लाडकी नाही, लेक लाडकी बहीण नाही, लेक लाडका. त्याच्यावर मी काय जास्त बोलत नाही.
मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना राबवण्यात आली होती आणि आता माझा भाऊ लाडका नवीन योजना सुरू करण्यात येत आहे. याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास दहा लाख विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप मिळणार आहे आणि यामध्ये सात हजार, आठ हजार ते दहा हजार पर्यंत त्यांना महिन्याला रुपये त्यांना भेटणार आहेत. आणि मित्रांनो, अशाच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.